नमस्कार, मी पूर्वी भावे. आज भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता असलेलं राष्ट्र. एक असा देश ज्यामध्ये सर्वसामान्यांचे मूलभूत हक्क अबाधित आहेत आणि जनतेच्या प्रत्येक सदस्याकडे एक वेगळी सत्ता आहे, असं हे राष्ट्र. अशा राष्ट्राचे आपण घटक आहोत याचा अभिमान बाळगत आणि राष्ट्राला मानवंदना देत सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. स्वतःच्या प्रगतीसाठी झटणारी लोकं तर आपण नेहमीच पाहत असतो, पण काही लोकं अशी असतात जी खास करून देशाच्या प्रगतीसाठी किंवा सामान्यांच्या प्रगतीसाठी झटत असतात. काही संस्था अशा असतात ज्या सर्वसामान्यांसाठी सातत्याने काम करत असतात आणि काही गोष्टी अशा असतात ज्या खास प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच लोकांपर्यंत पोहोचवाव्यात इतक्या प्रेरणादायी असतात. चला, अशीच एक स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलोय.
सध्या संपूर्ण देशभरात साक्षरतेचं अगदी वारच आहे. संपूर्ण देशांमधल्या शहरांमध्ये विविध शाळांमार्फत किंवा तिथल्या गावांमध्ये जवळपासच्या विविध शाळा आहेत, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, अशा सगळ्या शाळांमार्फत संपूर्ण समाजाला साक्षर बनवण्याचं काम आजकाल केलं जातं. मात्र अजूनही काही भाग असा आहे ज्याला आपण अगदी छोटे छोटे पाडे जे आहेत, गावांमधले सुद्धा जे पाडे आहेत, तिथे काही वर्ग अजूनही शिक्षणापासून वंचित आहे आणि त्यांच्यासाठी, त्यांना साक्षर करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या Thamabai Pawar आज आपल्यासोबत आहेत. यांचं कार्य खूप मोठं आहे, खूप वेगळं आहे आणि ते संपूर्ण आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुमचं स्वागत आमच्या या कार्यक्रमामध्ये. आणि ठमाताई, हा जो तुमचा हा सगळा संसार आहे जो आम्ही आत्ता बघतोय, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की हे सगळं सुरू कधी झालं आणि तुम्ही यामध्ये कशा समाविष्ट झाल्या?
एका काळी अजिबात शिक्षण नाही, आईवडील कुठेतरी वीटभट्टीवर जा, कोळसा भट्टीवर जा, असे सगळे जाणारे लोक आणि मुलंही बरोबर घेऊन जाणारे होते.
बरोबर.
त्याच्यामुळं आपले वनवासी कल्याण आश्रमाचे अनेक कार्यकर्ते जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरत होते तेव्हा हे सगळ्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं आणि मग काय केलं पाहिजे, तर ही मुलं की ही लोकं स्थलांतर कशी होतील, कारण मुलंही बरोबर घेऊन जातात, त्याच्यामुळे ही शिक्षणापासून वंचित आहेत.
बरोबर.
म्हणून मग त्यांनी ठिकठिकाणी वसतिगृह सुरू केली. तर एका दिवशी असं हे जे आश्रमामध्ये जे विवेक घैसास म्हणून सुरुवातीला आले होते, कोणीतरी कार्यकर्ते इथं येत असतात वर्षे 2 वर्षे सामाजिक कार्य करणारे सगळे इथं सामाजिक काम करणं हाच एक कल्याण आश्रमाचा हेतू आहे.
बरं.
तर मग असे सगळे कार्यकर्ते <clears throat> येतात, तर ते विवेक घैसास म्हणून त्यांचं नुकतंच लग्न झालं होते ना, ते इथं आले होते. हे सगळं भयानक जंगलच होतं इथं त्यावेळेस आणि हे जे आश्रम आहे हे पूर्ण कोडामेडीचं होतं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
तर कामाला कशी आले की मला काहीतरी काम पाहिजे म्हणून माझ्या सासूबाई त्यांच्याकडं त्यांना छोटा मुलगा झाला म्हणून त्यांनी सासूबाईला आंघोळ करण्यासाठी त्यांना बोलवलं.
बरं.
मग तेव्हापासून मग मी जायला लागले त्यांच्याकडं कामाला. आणि मग नंतर ते काय वर्षे 2 वर्षे असे काम करतात कार्यकर्ते आणि मग म्हणतात की आता आम्ही चाललो, मग तू आता काय करशील? म्हटलं काय नाही, आहे तीच मजुरी करणार. मग त्यांनी सांगितलं की आश्रमामध्ये तेव्हा कसं की आता जेवण वगैरे शाळेकडनं भेटतं, तेव्हा मिळत नव्हतं.
सगळीकडे मिळतं.
मग ते मला म्हणले की तू आश्रमामध्ये भाकरी करायला राहशील का, दुपारच्या वेळेस मुलांना भाकरी द्यायच्या वगैरे, एक एक भाकरी वगैरे असं. तर म्हटलं ठीक आहे, मला काय शेवटी कामच पाहिजे.
बरोबर.
आणि मग मी इथं आश्रमामध्ये जी सुरुवात झाली ती भाकरी करण्याच्या निमित्ताने झाली,
हां. अच्छा, तुम्ही सगळीकडे भाकरी करायला असायचे.
भाकरी करायला आले.
अच्छा, अच्छा. यानंतर मग तुम्ही म्हणजे पुढे या सगळ्या कार्यात समाविष्ट होण्याचा मेन जो टप्पा होता तो कसा सुरू झाला?
तो असा झाला. मग भाकरी करायला मी यायला लागले. मग घरचं काम उरकलं की शेतावर जायचे, शेतावरचं काम उरकून मी भाकरी करायला यायचे. म्हणजे 2 वाजता मुलं येतात तेव्हा मी 1 वाजेपर्यंत इथे यायचे भाकरी करायला. मग भाकरी करून झाल्या की मग घरी जायचे, असं सगळं माझं असायचं. पण त्याच वर्षी मग ते जे पाटील भाऊ जे गेले दुसऱ्याकडं, मग त्याच वेळेला दुसरे कार्यकर्ते आले, ते कुंटे काका आणि कुंटे काकू ते आले दोघं.
अच्छा.
ते काका स्वतः डॉक्टर होते, काकू ज्या होत्या त्यांना कीर्तनाची, प्रवचनाची, भजनाची आवड होती. आणि मग माझ्या भाकरी झाल्या की त्या काकू मला नेहमी म्हणायच्या, तू ये, तू बस, भजनं म्हणायला शिक. मला भजन सुद्धा काय हेही माहिती नव्हतं खरं म्हणजे.
ठमाताई ज्या आहेत तर त्या काही सहकारी महिलांसोबत इथे भजनी मंडळं चालवतात आणि फक्त याच गावात नाही किंवा या आश्रमापुरतं नाही तर विविध आदिवासी पाड्यांमध्ये, इतर गावांमध्ये, दूरदूरपर्यंत या सगळ्या सहकारी महिला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर भजनांमार्फत व्यसनमुक्ती, साक्षरता अशा अनेक विषयांवर शिक्षण देण्याचं आणि जनजागृती करण्याचं काम करतात.
हो,
त्याबद्दल आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल.
वसतिगृह जरी इथं सुरू केली होती तरी पण मुलांना कसं आई वडील शिकलेली नाही, त्याच्यामुळं मुलाही पण शिकलं पाहिजे असं कधी म्हणजे वाटत नव्हतं की शिक्षणाची ओढ निर्माण झाली पाहिजे असं कधी वाटत नव्हतं पालकांना. मग आपल्या जे मला जे कुंटे काकूंनी शिकवलं होतं, म्हणजे बाळवाडी संस्कार केंद्र चालवायचं, म्हणजे गाणी गोष्टी अशा ज्या शिकवल्या होत्या, मग मी माझ्या पाड्यापासूनच सुरू केलं की संस्कार केंद्र जे मुलं आहेत पाड्यातले त्यांना एकत्र करण्याचं काम सुरू केलं.
अच्छा. हां. अच्छा.
मग पावसाळ्यामध्ये घरात घ्यायचं, उन्हाळ्यामध्ये अंगणात घ्यायचं आणि मग त्याच्यातनं मुलांना थोडीशी ते गाणी शिकवायचं, काही अक्षरं शिकवायचे, जी मला थोडंफार येत होती ती अशी जमिनीवरच, कारण मी स्वतः जमिनीवरच शिकले, त्यामुळे त्यांनाही तेच पद्धतीने शिकवायला सुरू केलं.
गिरवायचे. वा.
आणि मग असं लक्षात आलं की आजूबाजूला मग पाड्यांवरच्या महिला बाई काय शिकवते म्हणून बघायला यायचं, हिला येत नव्हतं लिहिता वाचता, आणि मग ती कशी इथं पोरांना काय शिकवते बघू, असं मग येऊन उभ्या राहून बघायच्या.
अच्छा. अच्छा, मग म्हणजे ते आपण समाविष्ट झालं त्या सगळ्या ह्याला.
हां, मग असं वाटायला लागलं की अरे मग नाही, अर्धा तास हे एक तास घेण्याच्या ऐवजी अर्धा तासच घ्यावा आणि अर्धा तास महिलांना काहीतरी सांगितलं पाहिजे. आणि मग असं ठरवलं की बा आपण नाही शिकलो, आपल्या वेळेस काही सोयी नव्हत्या शिक्षणाच्या, पण आज इथं वसतिगृह आहेत, तर इथं वसतिगृहामध्ये मुलं शिकली, तुम्ही तिकडं व्यवस्थित काम करू शकता, मुलं इथं शिकू शकतील.
बरं.
जे शिक्षणापासून वंचित आहे ती कधी राहणार नाही वंचित, तर इथं शिक्षणाचा त्यांना चांगले संस्कार मिळू शकतील, असं मग त्या महिलांना सांगण्याचा प्रयत्न केला.
बरं.
आणि मग तिथून आपण प्रत्येक पाड्यांवर असं सुरू केलं. आधी सुरुवातीला आपण प्रत्येक पाड्यातल्या एक महिला, दोन महिला अशा एकत्र करण्याचं काम केलं.
बरं.
आणि मग आता तर प्रत्येकजणी ज्या ज्या शिकून गेल्या त्या आता स्वतःच्या पाड्यांमध्ये त्यांनी स्वतः सुरू केलेले आहेत, की जेणेकरून महिलांच्यातलं परिवर्तन झालं पाहिजे.
बरोबर.
घरातली महिला संस्कार देणारी मुलांवर आहे तर ती व्यवस्थित असली पाहिजे.
ग्रामीण भागात अगदी फक्त मजुरीला जाणं किंवा शेतात काम करणं हाच एक मुली काम करताना आपल्याला दिसतात, हेच एक रोजगाराचं साधन म्हणून बघितलं जातं. पण याशिवाय तुम्ही त्यांना काय काय हे दिलं?
आपण कल्याण आश्रमतर्फे ज्या मुली आहेत तर त्यांना असं की शिलाई केंद्र मुख्य म्हणजे, दुसरं असं आहे की स्वतःचं संरक्षण जसं आपण म्हणतो, हां, तर ते संरक्षण पण त्याच्यामध्ये शिकवले जातात, ते प्रत्यक्ष करून दाखवतात.
आता आपण म्हणतोच त्याबद्दल. खरं तर साक्षरते पासून वंचित राहिलेल्या ठमाताईंनी एक निर्णय घेतला की स्वतःला जरी ते करता नाही आलं ते इतरांना वाटावं आणि स्वतः जरी त्यापासून वंचित राहिला तरी आपला समाज पुढे आला पाहिजे आणि अर्थातच संपूर्ण पाडा, संपूर्ण गाव साक्षर झालं पाहिजे. या हेतूने, या एका छोट्याशा हेतूपासून सुरू झालेला हा संसार आज खूप वाढलेला आहे आणि नक्कीच त्यांचं हे संपूर्ण कार्य खूप कौतुकास्पद आहे आणि या संपूर्ण त्यांच्या कार्याबद्दल आम्ही त्याला नक्कीच सलाम करूयात. कॅमेरामन राम दुबेसह अपूर्वा सुभेदार, ABP माझा, कर्जत.